आता संध्याकाळचे चार वाजले आणि आज आहे पंधरा तारीख. तर दोन तीन दिवसांवर सण येऊन ठेपला आहे, त्याच्यामुळे आता मी किराणा घ्यायला जात आहोत. घर कसं एकदा सगळं सेट होऊ देऊ म्हटलं आणि मग आरामशीर किराणा करू. तर आता मी आणि प्रशांतजी आम्ही किराणा करण्यासाठी जात आहोत. मी फक्त टॉप चेंज केला आहे, त्या अवतारामध्ये मी निघाली. आता घरातून निघून पाचव्या मिनिटाला गाडी वर्कशॉपवर थांबवली. गाडीला पाणी मारून घेतो म्हणे. किती पण आपण त्यांना सांगितलं ना मला घाई आहे किंवा आपण ज्या कामासाठी चाललो आहे तेवढंच करून येऊ, तर ते कधीच शक्य नाही. घराबाहेर पडल्यानंतर चार गोष्टी ते करणारच. आता सोसायटीतून जस्ट बाहेर निघालो, लगेच गाडी लावून दिली. माझी बहीण मला खूप आग्रह करत होती की चल चल चल. आता असतं ना जे जिथे राहता, नाही आमच्या इथले डॉक्टर खूप चांगले, तुला लगेच गुण येईल, सानप डॉक्टरकडे जाऊ आपण. खूप आग्रह करत होती ती, पण म्हटलं नको, सणासुदीचे दिवस आहे, त्यांचे पण अजून कामं बाकी होते आणि माझंही किराणा वगैरे घ्यायचं बाकी होता. त्याच्यामुळे मग मी म्हटलं नको नको, बघेल म्हटलं. मला रात्रीचा खूप खोकला येतो, म्हणजे बेडवर जसंच लाय डाऊन झाले की प्रचंड उबळ येणे म्हणताना ते होतं. तर म्हटलं आज रात्री जर झालं तर मग उद्या प्रशांतजी आणि प्रतीक त्यांचं तर रोज जाणं चालूच आहे सिन्नरला, त्यांच्याबरोबर येईल म्हटलं. तर किराण्यासाठी मी थांबले म्हणून निघालो तो हे बघा. आणि प्रशांतजींचे खूप जवळचे मित्र म्हणू शकतो आपण, <clears throat> त्यांचं दुकान आहे. तर आम्ही ह्यावेळेस डी मार्टमध्ये किंवा कुठल्या मॉलमध्ये न जाता त्यांच्या शॉपमध्ये आलेलो आहोत ग्रॉसरी घेण्यासाठी, कारण ते बोलले की आमच्याकडून घ्या, तर म्हणून मग आम्ही त्यांच्याकडे आलेलो आहोत. किराणा दिवाळीचा घेऊन आम्ही निघालेलो आहोत. नाशिक रोडला आमचे खूप सगळे फ्रेंड आहेत ज्यांचे मोठे मोठे किराणा शॉप आहे आणि मग दोस्ती खातीर आपल्याला त्यांच्याकडे जावं लागतं, ते आपल्याला सांगता. मी पिशव्या घेऊन गेलो होतो, परंतु होलसेल किराणा दुकानात तुमचा किराणा असा गोण्यांमध्ये दिला जातो, जो की प्रचंड जड आहे. काही इकडं हे ठेवलं आहे आम्ही पिशव्या वगैरे, मुरमुऱ्याचा चिवडा, तेलाची कॅन वगैरे. दहा लिटर ऑइल घेतलं. जनरली आम्ही जेव्हा किराणा करतो पाच सहा लिटर ऑइल असतं, पण आता दिवाळी आहे, फराळ बनवायचं आहे म्हणून दहा लिटरचा डब्बा घेतला. लिस्ट करताना एकच किलो भाजके पोहे लिस्टमध्ये लिहिले होते, पण जेव्हा त्यांनी हे पाकिट ठेवलं तर मला असं वाटलं की बापरे खूपच कमी आहे. मग हे संगमचे भाजके पोहे आहे, मग आम्ही अजून एक किलो असं दोन किलो भाजके पोहे घेतले. त्याचबरोबर आता ठाण्याला कसे पिठं मिळायचे ज्वारीचं, नाचणीचं, परंतु आता इथेही कुठे मिळत असेल तपास करावा लागेल. गहू तर आमचे घरचे आहे. दोन किलो बाजरी, दोन किलो ज्वारी मी घेऊन घेतली. फराळातला हा एक प्रकार आहे जो मी माझ्या लाईफमध्ये कधीच केलेला नाही, माझ्या हाताने नाही केलेला.
का नाही केला मला नाही माहिती. सोऱ्या मी घेतला नाही, कधी केलाही नाही. पण मी फराळाची सुरुवात आमच्या ह्या रेडीमेड चकलीपासून झाली अशी समजा. त्यांना म्हटलं चांगली का, ते म्हणे हो ताई माझ्या भरोशावर घेऊन जा, कारण प्रतीक करीनाला आवडते, म्हणून मग मी ही चकली घेऊन आले त्या दुकानात. अमूल घी, काव घी माझ्याकडे घरी एक किलोचं पॅकेट पडलेलं आहे. मग हे आम्ही दोन किलोचे डब्बे आणले. उटणं आणलं, दिवाळीला उटणं लावून आपण आंघोळ करतो. मला एक ब्रश हवा होता, ब्रशला कवर मिळालं, हे खूप छान वाटलं मला, कारण ते ब्रशवर देखील चाचणं फिरतात. तर हा ब्रश मी घेतला आहे. त्यानंतर टर्मरिक पावडर, यातल्या बऱ्याचशा वस्तू आहे ॲक्च्युली, पण आपण कसं घेतोच ना. आता काजू बदाम माझ्याकडे पडले, पण मग मी तरी पण दोन दोनशे ग्रॅम घेतले, अर्धा अर्धा किलोचे पॅकेट आहे घरात अजून. इलायची घेतली शंभर ग्रॅम, रॉक सॉल्ट, बडीशोप, फुटाण्याच्या डाळ्या चिवड्यासाठी. त्यानंतर हा ओवा घेतला, I think दोनशे ग्रॅम असेल हा. मुगाची डाळ एक किलो, शेंगदाणे एक किलो, गूळ एक किलो, हिरवे मूग एक किलो. कॉफीचं पाऊच बघून मी जरा सरप्राईज आहे. मी फर्स्ट टाईम हे सनराईजचं कॉफीचं पाऊच बघितलं. आम्ही नेस्ले वापरतो, पण ठीक आहे चला. वाघबकरी चहा. त्यानंतर हे सम्राटचा मैदा घेतलेला आहे दोन किलो. एक किलो माझ्याकडे घरात आहे, एवढा तर लागणारही नाही. अख्खे मसूर आहे अर्धा किलो. त्यानंतर ही दोनशे ग्रॅम मोहरी आहे. <clears throat> चिवडा मसाल्याचं एकच किलोचं पॅकेट एकच आणलं गेलं. आता प्रशांतजी परत गेले तर मी त्यांना सांगितलं अजून एक आणा. दोन किलो रवा आणि दोन किलो मैदा सम्राट कंपनीचा आहे. त्यानंतर इथे आपले पोहे आहे. त्यानंतर इंद्रायणी राईस आहे तीन किलो. त्यानंतर बेसन आहे दोन किलो आणि ही साखर आहे पाच किलो. इथे आहे सर्फ, व्हील, रिन ॲड, त्यानंतर हँडवॉश, त्यानंतर फिनेल, त्यानंतर डव सोप आहे, पेस्ट आहे, हीटची बॉटल आहे, बऱ्याच काही गोष्टी इथे आहे. तर हा सगळा आम्ही किराणा घेऊन आलेलो आहोत, जो मी आता सध्या असा टेबलवर ठेवला. आता एकदा रात्रीचं जेवण बनवून घेते. मग जर माझा मूड असला तर विचार करते की चिवडा बनवून घेऊ. नेमकं झालं काय, आता यांचे मित्र आणि नेमकी कालच त्यांची आमची भेट झाली आणि ते बोलले की किराणा माझ्याकडून घ्यायचा बरं का, म्हणून मग आम्ही घेतला. आणि त्याच्या बाजूलाच एक दुकान होतं, तिथून ना आम्ही टिश्यू पेपर, त्याच्यानंतर उजाला, कचरा भरायचं सूप ज्याची की माझी दांडी तुटली आता शिफ्टिंगमध्ये, आणि अशा बऱ्याचशा किरकोळ किरकोळ पाचशे सहाशे रुपयाच्या वस्तू घेतल्या होत्या सेपरेट. आणि मग हे जोपर्यंत आमचं हे त्यांचे लोकं ही गोण्या गाडीत ठेवत होते आणि मी बिल पे करत होते, आणि तेवढ्यात ती पिशवी बाजूच्या दुकानाच्या इथे ठेवून दिली. आणि आत्ता म्हणजे घरी येऊन दोन तास झाल्यानंतर मला आठवलं की ती पिशवी तिथेच राहिली. तर मी प्रशांतजींना सांगितलं की ती पिशवी तिथेच राहिली. ते आता गेले, माहीत नाही भेटते की नाही.
भेटली तर ठीकच आहे, बघू आता काय होईल ते. गेले प्रशांतजी आत्ता पटकन, मग त्यांनीच मला तिथे ठेवायला लागली. बाजूला ड्रायफ्रूटचं दुकान होतं, त्यांच्या अशा गोण्या ठेवलेल्या होत्या. प्रशांतजींना मी ती पिशवी हातात म्हटलं चला ही कारमध्ये ठेवून देऊ, कारण ते दुसऱ्या दुकानातनं घेतलेलं सामान होतं. ते मला बोलले की ठेव इथे, त्यांचं म्हणणं बरोबर जाऊ बुवा सगळं, आणि ते त्या दुकानाच्या इथेच राहून गेली. तर आता बघू प्रशांतजी गेले आपले, भेटती का ते सामान आणि ती पिशवी कळेल आता ते आल्यावर. आणि हीच बॅग आम्ही विसरून आलो होतो, तर मिळून गेली ती, कारण सणाचे दिवस आहे, मार्केटमध्ये प्रचंड गर्दी आहे आणि त्या दुकानाच्या बाहेरही प्रचंड गर्दी होती. तर कोणी दोन तीन तास झाले पण ह्या पिशवीला कोणी हात लावलं नाही. तर पाच सहाशे रुपयाच्या वस्तू ह्या पिशवीमध्ये होत्या, जी दोन तास दुकानाबाहेर अशीच्या अशीच राहिली आणि आम्हाला मिळून गेली. आणि हे टमॅटो ना बबला अक्का आली होती ना, बबला अक्काने योगेश्वरीन ते, तर त्यांनी आणल्या योगेश्वरीच्या माहेरचे टमाटे, भाजलेल्या शेंगा पण आणल्या खूप सगळ्या. आणि हे बघा, हे मी आहे ना नागलीचं पान, खाऊचं पान पण म्हणतात त्याला, आणि तुळशी उकळून ते ड्रिंक मी माझ्यासाठी बनवलेलं आहे. खूप सगळ्या मैत्रिणींनी सांगितलं होतं, thank you त्याबद्दल. आणि मी इथे राजम्याची भाजी केली आहे. राजमा असा घट्टच आवडतो आमच्याकडे आणि खूप छान झाली होती, खूप टेस्टी झाली होती, प्रतीकला खूप आवडली. आणि नागलीच्या भाकरी आणि गरमागरम भात, जिरा राईस बनवला होता मी कुकरमध्ये. आणि जेवणं वगैरे झाल्यानंतर म्हटलं चला आता आपण फराळाला सुरुवात करूया. तर हे बघा, हे छोटं स्टीलचं टीप आहे, याच्यामध्ये मी हे दोन किलो भाजके पोहे जे आहे ते गाळून ठेवले. खूपच बारीक वाटतंय मला हे पोहे, एवढी सगळी त्याच्यामधनं घाण निघाली, जी मी ह्या डस्टबिनमध्ये आता भरून टाकेल. ओट्यावरच गाळले, कारण मला बसून काम करायला त्रास होतो, मी उभ्यानेच करते शक्यतो कामं. अर्धा किलो शेंगदाणे घेतले, त्यानंतर दीड पावशर डाळ्या घेतल्या आणि तीन खोबऱ्याच्या वाट्यांचे मी इथे काप करून घेतले. दोन टेबलस्पून मी लाल तिखट काढून घेतलं. इथे बडीशोप आणि साखर दळून ठेवलेली आहे. त्यानंतर मसाल्याचा डब्बाही ठेवून घेतला. यातून जिरं, मोहरी, हळद, चवीनुसार मीठ मी चिवड्यामध्ये टाकणार आहे. आणि त्याचप्रमाणे आपला रामबंधू चिवडा मसाला दोन किलो पोह्यांचा करायचा आहे, तर मी इथे दोन पॅकेट घेतलेले आहे. तर मी आता चिवडा करते. मी डिटेल रेसिपी काय तुमच्याबरोबर शेअर केली नाही. हे बघा, जो किचनमध्ये टेबल आहे ना, त्याच्यावर मी बटर पेपर टाकून घेतला. माझ्याकडे बटर पेपर होता, तो मी अशा पद्धतीने पूर्ण टेबलवर टाकून घेतला आणि मग त्या टेबलवरच मी आता चिवडा जो आहे तो कालवणार आहे. माझ्या चॅनलवर ऑलरेडी सगळ्या फराळांच्या रेसिपी शंभर टक्के असेल याची मला गॅरंटी आहे. मागच्या वर्षी किंवा त्याच्या मागच्या वर्षी मी नक्कीच शेअर केलेल्या असणार आहे तुमच्याबरोबर, त्याच्यामुळे मी डिटेल काय कुठली रेसिपी शेअर करणार नाही आहे. तर अशा पद्धतीने मी शे पोहे टाकून घेतल्यानंतर एक एक वस्तू तळून त्याच्यावरती टाकून घेतली. खोबरं, शेंगदाणे, कढीपत्ता, आणि डाळ्या, त्याच्यानंतर तेल थोडं थंड होऊ दिलं, मग सगळे मसाले टाकून घेतले आणि मस्तपैकी कालवून घेतलं. तर खूप छान खूप टेस्टी असा हा चिवडा झाला. बडीशोप आणि साखर दळताना मी त्याच्यामध्ये चाट मसाला आणि थोडीशी लिंबू पावडर पण दळली. Hello everyone, good morning all. Super mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि हे बघा, मी मस्तपैकी मस्तपैकी नाही, साधी सिंपल प्लेन मरून कलरची साडी वेअर केली आहे, कारण की आज आहे Vasubaras. तर वसुबारसच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपल्याकडे वसुबारसपासून दिवाळीला सुरुवात झाली असं म्हटलं जातं आणि वसुबारसच्या दिवशी गाईची आणि वासराची पूजा करायची असते. तर मागच्या वर्षी हैदराबादला आमच्या सोसायटीमध्ये मंदिरामध्ये गाय आणि वासरू खूप छान मी त्यांची पूजा केली होती. तर आणि माझ्या कुठे
इथं पण आहे ना खाली. त्यांच्या पाठीमागं कंपाऊंडच्या बाहेर पडतात.
बघू आता, प्रशांत जे सांगता इथे पण आहे, तर पॉसिबल झालं तर मी पण गाय आणि वासराची पूजा करेल आणि ते तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेल. तर आता सर्वप्रथम देवांची पूजा करून घेते. तर हॉलचा जो दरवाजा आहे तो स्वच्छच आहे, आत्ताच आम्ही राहायला आलो आहे. परंतु आपण असा विशेष दिवशी काही सण आहे किंवा एकादशी, चतुर्थी, सोमवार, गुरुवार असेल त्या दिवशी आपल्या घराचा मेन दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा. तसं तर रोजच केलं ना तर खूप खरंच त्याचे फायदे आहेत, परंतु रोज नाही शक्य होत नाही का, किती म्हटलं तरी. आणि धूळ येते, त्यामुळे दरवाजावर थोडी धूळ होती. तर सर्वप्रथम मी हॉलचा दरवाजा आतल्या साईडने बाहेरच्या साईडने स्वच्छ असा पुसून घेतला. आणि एक नियम असा आहे की म्हणता घरातल्या कर्त्या पुरुषाने जर दरवाजा पुसला ना तर खूप चांगलं असतं, पण आपले माणसं काही दरवाजा पुसतील का, ते म्हणतील काही सांगते का मला. तर मी इथे कुंकू कालवून घेतलं आहे आणि दरवाजावर तर तसं शुभ लाभ ऑलरेडी लिहिलेलं आहे. मी कालवलेल्या कुंकाने आता स्वस्तिक इथे काढून घेते दारावर. दारावरती स्वस्तिक काढल्यानंतर मी हळदीमध्ये थोडीशी चंदन पावडर, त्यानंतर थोडासा कापूर टाकला आणि गंगाजल टाकलं, गुलाबजल टाकलं, गोमूत्र टाकलं आणि त्याच्याने मी उंबऱ्याचं लेपन करून घेतलं. आणि कुंकवाने मी इथे उंबऱ्यावर स्वस्तिक काढते. आजकाल ना खूप केमिकलयुक्त असं कुंकू येतं आणि एकदा ते स्वस्तिक काढल्यानंतर त्याचं मार्कच बनून जातं तिथे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी रांगोळ्या काढल्या. स्वस्तिक एक थोडं छोटं एक थोडं मोठं झालं पण चालतं. चला, तर रांगोळीच्या छाप्यांनीच मी प्लायवूडवर मस्त रांगोळ्या काढून अशा उंबऱ्याच्या बाहेर ठेवून घेतल्या. आणि हे बघा स्वस्तिक किती छान दिसतंय. मला रांगोळ्या एवढ्या येत नाही त्यामुळे मी छाप्यांचा वापर करते. इथे आपला प्रतीक देवांचा नमस्कार. आणि इथे प्रतीक लाइटिंग लावतोय. पवार साहेब बेडरूममध्ये बसून काहीतरी त्यांचं काम चालू आहे. आणि हे बघा, आमच्या घराच्या अगदी जवळ एक शेतकरी कुटुंब राहतं, तिथे मला प्रशांतजी घेऊन गेले आणि तिथे दोन ह्या गायी बांधल्या आहेत. वासरू नाही आहेत, परंतु जी राईट साईडची गाय आहे ती प्रेग्नेंट आहे, म्हणजे तिच्या पोटामध्ये बाळ आहे, लवकरच तिला बाळ होणार आहे. तर मग मी पहिले इकडच्या गाईची पूजा केली आणि नंतर ह्या गाईची पूजा केली. म्हणता एकादशीला गाईचाही उपवास असतो म्हणून मी गूळ घेऊन गेले होते गाईला खाऊ घालण्यासाठी. आणि आम्ही गाईची पूजा करण्यासाठी आलेलो आहोत. गाईसाठी गूळ आणला आहे. इथे दोन गाई आहेत, पण ही उजव्या बाजूची नवीन आणली आहे का तर ते त्या चाऱ्याच्या याच्यात द्या टाकून गूळ प्रशांतजी.
अजून माहीत नाही. हा, त्याच्यात नवीन आहे ना, अजून माहीत नाही ना. दोन.
प्रचंड गंदा स्मेल येतोय इथे, कुठेतरी काहीतरी दुर्घटना घडलेली असेल कुत्र्याची वगैरे. आणि प्रशांतजी मला इथे उभं करून गेले. ते मग आले ना एका दुकानामध्ये फोन विसरून गेले, तो फोन घ्यायला गेले. नर्सरी पण बंद आहे. नर्सरीवाल्यांना कॉल केला, ते एक दीड तासामध्ये येणार आहे. तुळस घ्यायची होती आमची, हैदराबादला छान होती तुळस, पण मग ठाण्याच्या घरात बघा पंधरा दिवस सामान टाकल्यानंतर आम्ही राहायला आलो नाही, ते माझी तुळस सगळी सुकून गेली. तर म्हटलं चला आजचा चांगला दिवस आहे, तुळस लावू वृंदावनमध्ये. पंधरा दिवस होऊन गेले इथे राहायला येऊन. आणि आमच्या सोसायटीमध्ये छान गणेश मंदिर आहे, परंतु माझं काही येणंच झालं नाही. प्रशांतजी येऊन गेले दोन चार वेळेस. म्हटलं चला आज सणासुदीचा दिवस आहे तर बाप्पाचं दर्शन घेतलं पाहिजे. आल्यानंतर मग मी आता चालली बाप्पाच्या दर्शनाला. आता माझ्याकडे कोयरी होती तर मी गणपती बाप्पावर हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा केली. आणि नंतर बाहेर आल्यानंतर बघितलं की बोर्ड लिहिला आहे, नोटीस बोर्ड लावला आहे की बाप्पावर हळद कुंकू वाहू नये. ठीक आहे, आता नेक्स्ट टाईम नाही वाहणार. चला दर्शन घेऊन झालं माझं आणि निघाले मी. प्रशांतजी गाडीवर बसलेले. बघा मंदिराचा परिसर असा काही आहे. हे आपले महाराज बघा, आज त्यांनी आंघोळ नाही केली आहे, कारण आहे ना त्यांना जरा कामं करायचे होते गाडीचे वगैरे. मग ते म्हणे परत माझा अवतार खराब होईल, त्याच्यामुळे मग ते मंदिरात आले नाही, गाडीत बसून राहिले, गाडीवर बसून राहिले. प्रतीक गेला आहे आकाश कंदील घ्यायला.
ते मी बाजू देतो इकडून इकडून पाईप देतो तुला, तो पाईप तिथं टाय करून दे, झालं.
तर हा आकाश कंदील आणण्यात आलेला आहे. आता प्रतीकचं म्हणणं बाल्कनीमध्ये कपडे वाळवू नको मम्मा, घाण दिसतं, मग कुठे वाळवायचे. थांब ते कपडे काढून घेते.
पाईपला पाणी.
घर माझं सगळं सेट करून झालं हं. आणि आता आज आकाश कंदील लावायचा, लाईटिंग लावायचे. बेडरूममध्ये ना एक खूप चांगली गोष्ट आहे, इथे लेंटर आहे. जेव्हा मी होम टूर देईल तेव्हा तुम्ही बघालच. तर बऱ्याचशा अशा वस्तू असतात बघा, ज्या आपल्याला रोज नाही लागत पण त्या कधीतरी लागतात आणि आपण त्या फेकून नाही देऊ शकत. प्रत्येक वेळेस लागल्यावर काही नवीनच आणायचे का? तर मी बॉक्समध्ये भरून त्या लेंटरवर ठेवला. एक तर आमचं कन्स्ट्रक्शनचं फील्ड असल्यामुळे खूप सगळे मशीन, महागड्या वस्तू पण आहे. तर मग मम्मा लाईटिंग कुठे आहे, मम्मा हे कुठे आहे, मम्मा ते कुठे आहे. तर इतका वेळ होऊन गेला होता मला स्वयंपाकाला. त्यांना एक एक देत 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 देत, घर आहे, सण आहे म्हणून मी घर ठीकठाक करते, परत एखादं बॉक्स काढलं जातं, परत पसारा होतो. तर बराच उशीर झाला होता. म्हटलं चला आता स्वयंपाक करून घेऊ. प्रतीक बाल्कनीमध्ये आकाशकंदील लावतोय. मध्येच त्याने आवाज दिला का त्याच्याकडे जायचं, त्याला काय लागतं ते बघायचं, ते द्यायचं. हे पकडते ना मी आटो. हा रॉड बेंड कसं काय केला? हा अरे हे एकदम भारी लागलं. हा आता कसं बोलला माळ असं असं करून लावतो. हा असं लोंबतं नाही ठेवू शकत हवेने, ते पण नाही पडणार, मी पकडले. गाईज, प्रतीकने बघा किती छान आकाश कंदील लावलेला आहे. आर्टिफिशियल फ्लावरने त्याला डेकोरेट पण केलं आहे. खूप छान वाटतं, मी तुम्हाला दाखवते आता. आणि रात्री लाईट ऑन केल्यानंतर अजूनच छान दिसेल. आणि आमचं चाललं होतं घरामध्ये तोरण वगैरे लावायला लावण्याचं काम. माझ्या बाजूलाच अश्विनी राहते. हाय अश्विनी.
हाय.
<laughs> तर अश्विनी चिवडा बनवत होती. अश्विनी म्हणे मी चिवडा बनवते या म्हणे. म्हटलं चला बघू, प्रत्येकाची ज्याची त्याची पद्धत असती. मी रात्रीच चिवडा बनवला. तिने ऑलरेडी सगळं तिचं तळून वगैरे झालं इथे, आता फक्त मिक्स करायचं आहे. बाकी काय काय झालं फराळ मग?
बाकी काहीच नाही, बाकी आत्ताशी चिवडा झालाय, शेव झालीये, बस एवढंच केलं.
हां, हो का? अजून करंजा वगैरे करायचं असेल ना?
अजून करंजा, शंकरपाळी, अनारशी सर्व करायचे.
हो का? अनारसाला कुठले तांदूळ भिजवले, कोणते पण चालता का?
जिरा राईस टाकलेली मी.
हो का? मी इंद्रायणी होते माझ्याकडे, ते टाकले.
हो का? नाही, मी जिरा
म्हणजे मला असं काही माहीतच नाही की नेमके हे लागता बुवा असं.
हम्म.
म्हटलं जे आहे ते टाकून द्या.
हो हो, मी नेहमी जिरा राईस वापरते.
भाजक्याच पोह्यांचा चिवडा बनवते बघा, दोन किलोचा. त्याच्यावर सगळं तळून वगैरे टाकलंय तिने.